तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, मित्र म्हणून म्हणविणारे परंतु वस्तुतः शत्रू असणारे असे चार प्रकारचे लोक आहेत. पहिला मित्र लोभी पुरुष, देतो थोडे व मागतो अधिक. घरी आल्यावर काही ना काही घेऊन जाणारा असतो. दुसरा मित्र बोलघेवडा, शब्दानेच उपकार करू पाहणारा असतो, मदत न करणारा. तिसरा मित्र खुशामती मनुष्य, हाजी हाजी करणारा, तोंडावर स्तुती करतो आणि पाठीमागे दुसऱ्याजवळ निंदा करतो. चौथा मित्र उधळ्या वृत्तीचा, मित्रासारखा वाटत असला तरी शत्रूच मानावा, कारण तो पापकर्मात सोबत करतो. बुद्ध म्हणतात, चार प्रकारचे खरे मित्र असतात. पहिला मित्र सहाय्यक मित्र, हा मित्र तुम्हाला सावध करतो. सुखदुःखामध्ये समान मैत्री ठेवणारा हा दुसरा मित्र. तिसरा मित्र सद्वर्तनाचा सल्ला देणारा आणि चौथा मित्र सहानुभूती दाखविणारा, मदतीला धावून येणारा मित्र. अशा प्रकारे तथागत सम्यक संबुद्धांनी खऱ्या मित्राची पारख करावी असे सांगितलेले आहे.